सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहोत? लागलं मारलं आहोंनी,
उठे उठ तिकडे ये.
जोरात लागलं मला.
चल तिकडं.
तर आज आहे आपला मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, पण आज आम्ही उद्यापन करणार नाही आहोत, कारण आपले लेडीज प्रॉब्लेम, सो त्याच्यामुळे आम्ही आज उद्यापन करणार नाही आहोत, कारण मुलीलाही प्रॉब्लेम आहे, सो त्याच्यामुळे.
चल तिकडं सर. मध्ये मध्ये मध्ये
तर तुम्ही तरीही बघू शकता आज आम्ही खूप छान अशी पूजा केलेली आहे. सो दिवाबत्ती करायची अजून बाकी, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते.
लांबूनच बघा.
पहिला तर उंबरठा पूजा दाखवते, देवपूजा दाखवते. खूप सुंदर असं झालेलं आहे आणि नैवेद्यामध्ये पण आज काय असणार आहे हे तुम्हाला दाखवणार. पण सर्वात प्रथम जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे मिस्टर मिसेस SORTE. सर्वात प्रथम तुम्ही इथे बघू शकता हे आपलं सुंदर असं उंबरठा पूजन झालेलं आहे. अजून दिवा लावायचा आहे. सो त्याचबरोबर ब्रुनो काय बुमा जे जे झालं ना बुम्मा, बुम्मा तू स्वामी केलं?
नाही
स्वामी के हो वो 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 स्वामी. हां, सो इथे टफी झोपलेला आहे. सो आत्ताच सगळं चाललेलं आहे.
नाही केलेलं वाटी फेकून दिले का तुम्ही? मी केलेलं वाटी
तर ही बघा खूप सुंदर अशी दिवा लावायचा आहे.
ही कुठे
तर खूप सुंदर अशी पूजा आणि त्याचबरोबर इथे ही देवपूजा तर ही झालेली आहे. सो आता दिवाबत्ती केली की फायनली सगळं होऊन जाणार आहे. बुम्मा त्याला उठ म्हणतोय. काय आहे रे? नुसती अशी मस्ती, हे असंच करायचं बस. हा चला मारामारी.
ए
तो म्हणतो तू जा ना, मला झोपू दे ना. हो इकडे बघ.
स्वामी कर.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर इथे बघा ब्रुनो आप हे बघा, हे ब्रुनोने केलेलं आहे स्वामी.
मम्मा बघ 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 स्वामी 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 स्वामी.
सो बघू. <laughs>
हम्म, हे घे स्वामी. चला.
Good boy. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. अशी चिक्का पुक्का आहे ते, चिक्का पुक्का हे तर आमचं जळलेलं आहे,
हम्म, चला स्वामी इकडं पण झालेला आहे स्वामी. चला, हा आपला स्टारबक्सवाला आज आराम आहे स्टारबक्सवाल्याला.
जावा तिकडं पप्पा.
आणि आपली पूजा अशी मांडलेली आहे बघा. आणि वरती पण बघून घ्या, अशी एकदम छान अशी बघा.
झालेलं आहे दाखवून.
चला.
चला चला आपला दिवा झालेला आहे प्रज्वलित. सो देवाकडेही दिवा लावून झालेला आहे. चला बुम्मू बघा, फायनली आपलं उंबरठा पण पूजन झालेलं आहे. इथे आहो.
आई आई काळूबाई मांढरची आई माझ्या डोंगरची आई माझ्या आई तुळजाभवानी शंभो कैलासपती तुळजा अनंत कोटी ब्रह्मांड.
हा.
अरे माझं दुखतंय. तर आज आहे पोळ्यांचं जेवण. हो, इथे बघू शकता शाकवाडा, इथे शाक, भात, भजी, पापड, तर मस्त अशी अशा झालेली आहे तर्री,
शाकवाडा. आपण कुठं चाललोय? ते हलव ते वरच फेस.
कटाची आमटी मस्त अशी. दादा येतोय बघते तिथं, इथे येऊ नकोस.
ते दे पाप.
तर मस्त असं आपलं ताट तयार आहे. इथे इथे पुरणपोळी, भात, कटाची आमटी, भजी मिक्स डाळीचे, मेथीची भाजी, पापड, अशा प्रकारे आपलं आजचं नैवेद्याचं ताट.
कसं पकडावं तसं पकड.
मंडळी, आता आपण उपास सोडायला बसलेलो आहे. आपण ताटात सगळं घेतलेलं आहे. मी निवदाचंच ताट घेतलेलं आहे उपास सोडायला. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट, बाय.